वाशिम जिल्ह्यातील माणका गावातील गावकऱ्यांचा पाण्यासाठी आक्रोश सुरू आहे, तर सीईओंच्या बैठकीत त्यांनी आज नारेबाजी केली आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तहसील अंतर्गत येत असलेल्या माणका गावातील जनतेचा पाण्यासाठी आक्रोश सुरू असून शासन व प्रशासन उदासीन असल्याने गावकऱ्यांनी चक्क मुलाबाळांसह मालेगाव पंचायत समितीवर मोर्चा काढून निषेध नोंदविला. मालेगाव येथे आयोजित ग्रामसेवक आढावा बैठकीत सीईओ गणेश पाटील यांना सभागृहात घेराव घालून घोषणाबाजी केली. घटनास्थळावर पोलीस विभागासह राज्य राखीव दलाची तुकडी दाखल झाली. आमदार अमित झनक यांच्याकडे गावकऱ्यांनी विहिरीची मागणी केली असता त्यांनी मालेगाव येथे आयोजित पाणी टंचाई आढावा बैठकीत माणका गावाला 14व्या वित्त आयोगातून विहीर मंजूर करण्याचे अधिकाऱ्यांना निर्देश दिले. मात्र प्रशासनाचा नाकर्तेपणा पुन्हा उघड झाल्याने मोर्चेकरांनी घागर मोर्चाचे हत्यार उपसले. सीईओ गणेश पाटील आश्वासन केव्हा पूर्ण करतात की राजकीय पुढाऱ्यांप्रमाणे माणका गावकऱ्यांची बोळवण करतात याकडे जिल्हावासियांचे लक्ष लागले आहे.
आमच्या गावात खटून पाणी नाही, रात्रात आम्हाला जागा लागते आणि पाण्याचा काय थेंब भेटत नाही आम्हाला. आमच्या गावात विहीर पाहिजे, विहिरीसाठीच पाहिजे फक्त आम्हाला.
आमच्या गावचा मेंबर.
तुमची अपेक्षा काय आहे ग्रामपंचायत?
आमची ग्रामपंचायतीकडून अपेक्षा आहे की फक्त आम्हाला विहीर करून द्यायची. आम्हाला बोरात मशीन नाही पाहिजेत का कोणती मोटर नाही टाकायची, आम्हाला फक्त विहीर पाहिजे.
सरपंच काय म्हणतात? सरपंच
सरपंच अजून आम्हाला भेटलाच नाही.
सरपंच याच नाही
आलो नाही तर पण सरपंचाचं तोंड नाही दिसलं आम्हाला.
आमच्या गावात मेंबर असतात, आम्ही मेंबरले पाणी मागितलं असतं. आमच्या गावात मेंबर नाही म्हणून आम्ही इथं आलो.